नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्र म्हणजे साक्षात जगज्जननी दुर्गा देवीचा उत्सव. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण स्त्री शक्तीचा उपासना करतो आणि आपली जी कुलदेवी असते तिची भक्ती आपण मनोभावे करत असतो. कारण कुलदेवीचा आशीर्वाद मिळणं आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाचा असतो. नवरात्री सुरू झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी घटस्थापना करतो. नंतर एक एक दिवस आपली देवीची वेगवेगळी भक्ती किंवा वेगवेगळी विधी करणे सुरू असते. देवीसाठी हवन करणं, वेगवेगळे नैवेद्य दाखवणं, देवीची ओटी भरणं, देवीची तळी भरणं, दुर्गा सप्तशतीचे पठण करणं, असं वेगवेगळ्या गोष्टी देवीसाठी आपण करत असतो, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, देवीचा वरदहस्त आपल्या मुलाबाळांवर, आपल्या कुटुंबावर नेहमी राहावं म्हणून देवीसाठी हे वेगवेगळे विधी आपण करत असतो. आता या सगळ्यांमध्ये अजून एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारिका पूजन, कन्यापूजन. मग आपण नवरात्रीमध्ये केले नाही तर नवरात्रीच्या व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही किंवा आपलं व्रत अपूर्ण राहिल्यासारखं होईल. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे व कन्यापूजन केल्यामुळे काय होते, हे कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय, कुमारिकांचे वय किती असावं, तसेच आपल्या घरातील एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय मा दुर्गा लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवीला आपण माता म्हणतो. प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कुमारिकांचं किंवा छोट्या मुलींचं देवी स्वरूप समजून त्यांचं पूजन केलं जातं. त्यालाच कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन असं म्हणतात. आता हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये नक्की कधी करावं? नवरात्रीला प्रत्येक दिवशी हा शुभ मानला जातो, त्यामुळे या 9 दिवसात तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. तसं तर अष्टमी किंवा नवमी दिवशी जर तुम्ही कन्यापूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं. पण काही स्त्रिया या वर्किंग वुमन असतात आणि तसेही गृहिणी असणाऱ्या स्त्रीला देखील सण म्हटलं की भरपूर कामही असतातच. त्यामुळे तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. हे कन्यापूजन कोणी करावं तर स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकतात किंवा जोडीने पण कन्यापूजन करू शकतात.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्याचे मुलीचे पूजन करणार असाल त्याचं वय साधारण 2 ते 10 वर्षापर्यंतच असावं. कारण 2 वर्षाची मुलगी असते तिला कुमारिका म्हटलं जातं आणि सोबतच एक मुलगा म्हणजे बटूक भैरवाचा आपल्याला पूजन करायचं आहे. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापूजन करत असताना आपल्याला एका बटूक भैरवाची म्हणजेच एका छोट्या मुलाला बोलवून त्याचं देखील पूजन करायचं, म्हणजे हे कन्यापूजन खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. कन्यापूजन केल्यामुळे आपलं दारिद्र्य, दुःख तसेच काही रोग असतील तर ते नष्ट होतात. सर्व संकटांचा नाश करणारे, आपल्या घरांमध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करणारं असंही कन्यापूजनाचं व्रत आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य करा. कन्यापूजन केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असतील अगदी कौटुंबिक, व्यावसायिक, तर त्या पूर्ण दूर होतात. तुम्हाला सगळ्या त्रासांपासून, अडचणींपासून मुक्ती मिळते, कारण त्या कुमारिकांना आपण साक्षात देवीचं रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांचा मानसन्मान करत असतो आणि हे सर्व आपण त्यांना देवी स्वरूप मानून करतो. त्यामुळेच आपण ज्या काही समस्या आयुष्यामध्ये अडचणी असतात त्या दूर होतात. तसेच नवरात्रीतल्या प्रत्येक दिवशी हा देवीच्या पूजनासाठी समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी कन्यापूजन करू शकता. प्रत्येक दिवशीसुद्धा तुम्ही दररोज एक कन्या पूजू शकता. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवशी जरी एक एक कन्या पूजली तरीसुद्धा खूप जास्त प्रभावी आहे. किंवा मग पहिल्या दिवशी एका, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 अशा पद्धतीने नवव्या दिवशी 9 कन्यांचे तुम्ही पूजन करू शकता. तुम्हाला जमलं तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी तुम्ही कन्यापूजन करा आणि नसेल जमत तर तुम्हाला हव्या त्या दिवशी तुम्ही करू शकता. हे कन्यापूजन करण्यासाठी वेळेचं पण बंधन काही नसतं बघा. सकाळी किंवा संध्याकाळी आपण कन्यापूजन करू शकतो, कारण बऱ्याच स्त्रिया या जॉबला असतात, त्यामुळे त्यांना हे शक्य होत नाही सकाळी करणं, नाहीतर त्यांनी संध्याकाळी पण करू शकता. खरं तर आपण काहीही करा, पण मनोभावे हे सर्व करण्याला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट किती मनोभावे करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण किती दिलं आणि काय दिलं त्यापेक्षा किती मनापासून केलं आणि सगळ्यांना खूप जास्त महत्त्व असणार आहे.
जेवढ्या.
एवढ्या मिळेल तेवढ्या कन्यांना तुम्ही बोलावून आपण त्यांची पूजन करू शकतो. जर तुम्हाला 5, 7, 9 कन्या मिळाल्या तर अतिशय उत्तम. त्यासोबत एका बटुक भैरवाचे पूजन मात्र करायला विसरू नका. त्याशिवाय कन्यापूजन हे अपूर्ण आहे. आणि जरी नाही मिळाल्या कन्या तरीसुद्धा कमीत कमी एका कन्येचे पूजन तुम्ही अवश्य करा. एक कन्या आणि एक बटुक भैरव. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आपल्या घरात एक छोटी कन्या आहे तर तिचे पूजन केलं तर चालेल का? तर हो, अवश्य चालेल. फक्त तिचं वय 2 ते 10 वर्षापर्यंत असावं. आपल्या जरी कन्येचं नवरात्रीमध्ये दररोज पूजन केलं किंवा फक्त एका दिवशी कन्यापूजन केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि बघा, आपण विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते तर पाहणारच आहोत, पण किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो हे अगोदर आपण पाहून घेऊया. 2 वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते. तिचं पूजन केल्यामुळे घराचं कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. त्यानंतर 6 वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाची कन्या चंडिका स्वरूपात असते, ती ऐश्वर्य प्रदान करते. तसेच 8 वर्षाची कन्या जी आहे ती शांभवी रूपामध्ये असते. तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर 9 वर्षाची कन्या ही दुर्गादेवीचं रूप मानलं जातं, ती शत्रूंचा नाश करते. आणि 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तर हे झालं किती वर्षाच्या कन्या पूजल्याने काय लाभ होतो. तर आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते पाहणार आहोत. तर बघा, कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते, म्हणून आपण घरात शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलावणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक प्रेमाने बोलावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यांचं, कुमारिकांचं पूजन करू शकतो. एक दिवसा अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्याचं आपण त्यांना घरी जाऊन आमंत्रण द्यायचं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करा. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादं आसन देऊ शकता. आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे आणि सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत आणि घरातील सुवासिनीने आपल्या पदराने त्यांचे पाय पुसायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे किंवा स्वस्तिक पण आपण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या किंवा शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात, तर भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ, पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं तरी चालेल.
पण बघा, मसाला दूध बनवतो ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध पण अत्यंत प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून आहे. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ते तुम्ही मुलींना, कन्यांना देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीही चालू शकतं. त्यामध्ये डाळिंब आणि केळी हे दोन फळ देवीला अत्यंत प्रिय आहे. तर त्यापैकी डाळिंब, केळ किंवा नारळ यापैकी तुम्ही एखादं फळसुद्धा त्यांना नक्की द्या, तरीसुद्धा देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि त्यासोबत आपण 11 रुपये, 21 रुपये, 101 रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा पण द्यावी. या ठिकाणी आपण साक्षात देवीचे पूजन करतोय, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखाद्या देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा एखादा मंत्र मनातल्या मनात तुम्ही म्हणू शकता. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्यांचे पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीही चालू शकतं. फक्त एका बटुक भैरवाचं पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलवून त्याला बटुक भैरवाचं पूजन करू शकता. फक्त त्यांच्या पायावरती हळदी कुंकू वाहून त्यांना गंधाने नाम ओढून तुम्ही त्यांचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे. त्याला तुम्ही एखादी शालेय उपयोगी वस्तू देऊ शकता. आणि मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणारे वस्तू जसे की शृंगाराच्या कोणत्याही वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता. कारण बघा, या कन्यांसोबत जर आपण एका मुलाचे म्हणजेच बटुक भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपलं कन्यापूजन पूर्ण होतं. त्यामुळे या कुमारिकांबरोबर तुम्ही एखाद्या मुलाचं बटुक भैरवाचं म्हणून पूजन नक्की करा. अशा पद्धतीने आपण अगदी विधिवत कन्यापूजन केलं तर आपल्यावरती देवी नक्कीच प्रसन्न होते आणि देवीचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. तर नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने अगदी विधिवत कन्यापूजन नक्की करा, तुमच्यावरती पण देवी नक्की प्रसन्न होईल आणि तुम्हालाही देवीचे आशीर्वाद मिळतील. कन्यापूजनाबद्दलचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती दिली ती कशी वाटली, उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही तुमचा खूप असा छानसा वेळ देऊन हा माझा सर्व व्हिडिओ पाहिल्याबद्दल, ऐकल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.